रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका यांची जी मागणी आहे ती, ती पहिल्यांदा एडव्हर्टिसमेंट देण्यात यावी जेणेकरून रिसर्च करणारे फेलोज आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन होऊ शकतं पहिली मागणी आहे दुसरी मागणी आहे की यांना जी स्कॉलरशिप मिळाली पाहिजे ती मिळालेली नाही आणि शासन ज्यावेळेस सुरुवात करेल त्यावेळेस ती महिन्याच्या महिन्याला मिळाली पाहिजे असं आहे तिसरं जे आहे ते कॉमन कोड ऑफ कंडक्ट या सगळ्या तिने याच्यामध्ये असावा तर तोही ताबडतोब शासनाने करावा असे या तीन मागण्या यांच्या आहेत की त्याला आमचा सरळ आठवलं आहे तुम्ही म्हटले की परिस्थिती आता नेपाळ आणि बांगलादेश सारख्या पूर्ण राज्यकर्ता हा पूर्णपणे घाबरलेला आहे सत्ताधारी राज्यकर्ता हा घाबरलेला आहे तेव्हा त्या विद्यार्थ्यांना सल्ला असा दिला की यांच्या घाबरेटपणाचा असताना फायदा आपण घेतला पाहिजे आणि तो घ्यायचा असेल तर मंत्रालयासमोर आपलं उपोषण सुरुवात केलं पाहिजे पुण्यामध्ये उपोषणाला बसल्यामुळे तीन दिवस झाले साध पोलिसांनी दखल सुद्धा घेतली नाही अशी परिस्थिती आहे जेव्हा दखलपात्र गुन्हा दखल हा आपण केला पाहिजे आणि दखलपात्र गुन्हा हा करायचा असेल तर मंत्रालयासमोर शांततेने इथे जसं आंदोलन चालले तसं तिथेच आंदोलन करा सर, सर, तुम्ही जे म्हणताय नेपाळ सारखी जी परिस्थिती सार आहे ती उद्भवू शकते का आपल्या देशामध्ये मला असं वाटत दोन महिन्यामध्ये मला दिसते हे जर राजकीय सुधारले नाही दोन महिन्यामध्ये मला दिसते तरी तुम्ही अंदाज पण बांधला होता की मध्यवर्ती इलेक्शन होऊ शकतं त्याच्यामधला सर काही आहे मी जर असणार लक्ष घातलं नाही गोष्टीमध्ये तर होणार आहे ना दिवसाच्या दिवसाचं जी जे मीट घेतली त्याला प्रेस चॅनलवाल्यांनी दाखवलं आणि त्यामध्ये असणार हे जे आपले कालची बोलणी आपण बघितली अमेरिकेच्या प्रतिनिधीबरोबर झालेली आज ती सांगण्यात आली की अनऑफिशियल होती याचा अर्थ भारतीयांना गंडवण्याचा भाग चाललाय असं मी त्या ठिकाणी नाही गंडवण्याचा भाग चाललाय अशी असणारी परिस्थिती आहे पन्नास टक्के टॅरिफ हे जर कमी झालं नाही पन्नास टक्के टॅरिफ हे जर कमी झालं नाही तर टेक्स्टाईल इंडस्ट्रीमधीच जे फिगर्स येतात आहेत याच्यामध्ये एक कोटी दहा लाख आज एम्प्लॉईड जो आहे तो बेरोजगार होईल अशी असणारी परिस्थिती आहे जेम इंडस्ट्री जी आहे म्हणजे ज्वेलरी अँड जेम इंडस्ट्री जी आहे सुरत त्याचा असणार सेंटर आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये जे बेरोजगारी वाढेल की असं म्हटलं जात आहे की पंधरा लाखाच्या आसपास आहे अशी असणारी परिस्थिती आहे आणि जे काही इतर गोष्टी अमेरिकेला जातात त्याच्यामुळे नॉन ऑर्गनाइज सेक्टर जातात त्याच्यामधल्या असणाऱ्या दोन कोटी तीस लाख हा डायरेक्ट इफेक्ट होईल तर पन्नास टक्क्यामध्ये सूट काही मिळाली नाही तर आणि त्याचा इफेक्ट आता व्हायला लागलेला आहे अशी परिस्थिती आहे या जा इंडस्ट्रीज ज्या आहेत त्यांना आपण काही सवलत द्यावी असा सरकारने विचार करायचा ठरवला तरी त्यांना शक्य नाही अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे हा जो कमवता वर्ग आहे की जो बेरोजगारी होईल अशी असणारी परिस्थिती आहे दुसऱ्या बाजूला हा सगळा कारागीर वर्ग आहे वंचित वर्ग आहे वर असं मी त्या ठिकाणी मानतो दुसरा जो आहे तो म्हणजे व्हाईट कॉलर आणि तो आय टी सेक्टर मधला असणारा व्हाईट कॉलर आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात असणारा तो कामाला लागला अशी परिस्थिती आहे खाऊन पिऊन सुखी आहे समाधानी आहे परंतु ट्रम्पने मध्यंतरी एक वक्तव्य केलं की आम्ही आयटी सेक्टरमध्ये जी कामं ऑफलोड केल्या जातात वेगवेगळ्या देशांमध्ये त्याच्यात ते त्यांनी भारताचाही उल्लेख केला आणि भारतावरती आम्ही पन्नास टक्के टॅरिफ लावणार आता हा जर पन्नास टक्के टॅरिफ लागला तर आपण असताना आऊट ऑफ कॉम्पिटिशन त्या ठिकाणी जाऊ आणि आऊट ऑफ कॉम्पिटिशन आपण गेलो तर आयटी सेक्टर मधली सुद्धा बेरोजगारीचा भर पडेल अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे शासन हे जेवढ्या लवकरात लवकर इम्प्रूव्ह करेल तेवढं माझं म्हणणं असं आहे की शांतता या ठिकाणी राहील नाही तर अशांततेकडे आपण बोलतोय की काय अशी भीती आम्ही जण व्यक्त करतात का करता थांगे। थांगे। थे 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 बेरोजगार अगोदरच बेरोजगारी आहे त्याच्यामध्ये असणार रोजगारवाले जे होते ते बेरोजगार होणार आहेत भर पडणार आहे त्याच्यामुळे वाढ होणार आहे बेरोजगारीमध्ये शासन कसं सांभाळेल हा त्याचा इश्यू आहे आज मोदीजींचा पंचहत्तरा वाढदिवस आहे थँक्यू